खुशखबर मिळणार आहे. तिकडे बघा, राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी मोठा निर्णय घेत आता थेट तुमच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आता पुढील 2 तास महत्त्वाचे ठरणार असून ऑगस्टचे पैसे येणार आहेत व रक्षाबंधनाचे आता तुम्हाला देखील चांगली गिफ्ट मिळणार आहे. आता सध्या जर बघितलं तर लाडक्या बहिणीला आता पैसे वाटपाला सुरुवात होईल. मात्र यामध्ये जर विचार केला तर पहिला टप्पा हा सर्व जिल्ह्यात नाही, तर आता 16 ते 17 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार आहे, पैसे वाटप होणार आहेत. त्यानंतर बाकीच्या उरलेल्या जिल्ह्यामध्ये ऑगस्टचा हप्ता व 830 रुपये गॅस सिलेंडरची रक्कम मिळणार आहे. मग आता सर्वात आधी हप्ता कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे त्यांची नावे देखील आपण बघणार आहोत, याद्या तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधीपर्यंत मिळेल त्याची माहिती आपण नक्की देणार आहोत. तर चला सविस्तर माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता एक नव्हे तर दोन आनंदाच्या बातम्या आलेल्या असून रक्षाबंधन आता बहिणीचं गोडच गोड होणार आहे, कारण तसा निर्णय एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतलेला आहे. लाडक्या बहिणींना वाटत देखील नव्हतं, कारण बऱ्याच जणांना काय वाटायला लागलं इकडं 1500चा आपल्याला जुलैचा हप्ता मिळाला, मग आता ऑगस्टचा हप्ता मिळायचाच नाही, रक्षाबंधन गिफ्ट काय मिळणार नाही असं सगळ्याला वाटू लागलं. पुन्हा गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळायचे नाहीत, मग असं वाटू लागल्यामुळे बहिणी नाराज झाल्या. मग हीच नाराजी दूर करण्यासाठी सरकारने लगेच ताबडतोब निर्णय घेतला व लाडक्या बहिणीसाठी ऑगस्ट हप्ता जाहीर केलेला असून आता ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता 16 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहे. तर चला आता आपण जिल्ह्यांची नावे पण बघणारच आहोत. यामध्ये बघू शकता आता रक्षाबंधन बहिणीचं गोड करणार असं शिंदेंनी सांगितलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीचं रक्षाबंधन पूर्णपणे हे आता गोड झालं असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. यामध्ये इकडे बघा, आता घोषणा करताच महिलांमध्ये जल्लोष बघायला मिळत आहे. महिला खूप खुश झालेल्या असून आता हप्ता वाटप सुरू होत आहे. यामध्ये आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिला टप्पा येणार असून अखेर चेकवरती सही झालेली आहे. आता इकडे बघू शकता लाडक्या बहिणीनं जो 1000 कोटींच्या जवळचा निधी जाहीर झाला होता तो वाढून आता 3000 कोटींच्या आसपास निधी सरकारने आता जाहीर केलेला आहे. तुम्हाला देण्यासाठी 3000 कोटींच्या चेकवरती अखेर सही झालेली असून आता कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे हे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे आता वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे बघूयात. तर इकडे बघू शकता आता ही 3000 कोटींच्या आसपास जी काय रक्कम आहे ती माता भगिनींच्या बँक खात्यात येणार आहे. ज्यांना जुलैचे पैसे मिळालेत त्यांच्या बँक खात्यात लगेच आता ऑगस्टचा लवकरच हप्ता सुरू होणार असून अजून ऑगस्टचे 1500 येणार आहेत. टोटल किती 3000 रुपये जमा झाल्याचे मेसेज तुम्हाला दिसणार आहेत. हे पैसे लगेच तुम्ही काढून आणू शकता. मात्र एवढं आहे की सर्वांनाच आता ऑगस्टचा हप्ता भेटणार नाही. प्रत्येक जी कोणी लाभ घेत असतील त्यांना एक काम करायचं आहे तरच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता हा रक्षाबंधन वाळणी भेट म्हणून हा लवकरात लवकर मिळेल. अन्यथा जर तुम्ही ते काम पूर्ण केलं नाही तर ऑगस्टचा हप्ता डायरेक्ट ऑगस्टच्या 30 तारखेला म्हणजे एकदम शेवटी मिळू शकतो. मग तुम्हाला जर वाटत असेल आपल्याला बी ऑगस्टचा हप्ता लवकरात लवकर मिळावा तर त्यासाठी तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये येणं गरजेचं आहे. मग पहिल्या यादीत नाव आलं तरच आता हप्ता मिळेल, अन्यथा मिळणार नाहीये. मग आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारने जी कामे सांगितलं आहे, एक छोटंसं काम करा म्हणून सांगितलं आहे, ते जर पूर्ण केलं तर तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला ऑगस्टच्या हप्त्याचे लगेच 1500 रुपये येऊन जातील. तर ते कोणतं काम करायचं आहे पुढे सांगतो, फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. ते खूप छोटंसं साधारण काम आहे, घर बसल्या तुम्ही करू शकता. तुम्हाला नाही जमलं तर एका छोट्याशा तरुण मुलाकडे किंवा तुम्ही एका तरुण व्यक्तीकडे दिल्यानंतर ते काम पूर्ण करून देईल. ते काम जर पूर्ण केलं तर पहिल्या यादीत नाव येईल व लगेच ऑगस्टचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. मग आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप होत आहेत व कोणत्या जिल्ह्यात ऑगस्टचा हप्ता व कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जातील त्यांची यादी आपण बघूयात. तर बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता पहिला जिल्हा या ठिकाणी धाराशिव आहे. धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे सर्वात आधी येणार आहेत. एकंदरीत जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना जुलैचे 1500 मिळाले आहेत. जर ज्यांना कुणाला मिळाले नसतील त्यांना थोड्या वेळापर्यंत मिळून जातील. अजून जुलैचे 1500 जे मिळाले आहेत त्यानंतर अजून ऑगस्टचे 1500 येणार आहेत. टोटल 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात दिसतील. ही 3000 रुपयांची रक्कम तुमच्या सर्वांच्या बँक खात्यात येणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. ही 3000 रुपये छोटी मोठी रक्कम नाही आहे, एकदम चांगली रक्कम आहे. हे सर्व जे काही पैसे असतील हे तुमच्या बँक खात्यामध्ये थेट मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत, सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. ही एक त्यामुळे सर्वात आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पहिला जिल्हा धाराशिव झाला. या ठिकाणी आता ऑगस्टचा हप्ता येत आहे. मात्र जर पहिल्या यादीत नाव आलं तरच लवकर मिळणार आहे, अन्यथा लवकर मिळणार नाहीये. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं पुढे सांगणार आहे. फक्त आता राहिलेला 4 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ऑगस्टचे 1500 तर मिळतील व गॅस सिलेंडरचे 830 रुपये जे सरकार देणार आहे ते पण कसे मिळवायचे ते सांगतो, जेणेकरून 100% तुम्हाला गॅस सिलेंडरचा पण हप्ता मिळून जाणार आहे. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होत आहेत त्या जिल्ह्यांची यादी बघूयात. तर इकडे बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आली. सरकारला अखेर निर्णय घ्यावाच लागला. या ठिकाणी आता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. इकडे बघू शकता, यामध्ये सांगितलं आहे की बहिणींनो, यावर्षीचे रक्षाबंधन आता तुमचे खूपच आनंदात जाणार आहे. यामध्ये घोषणा करताच महिलांनी जल्लोष सुरू केलेला असून महिलांना चांगला दिलासा सरकारने देण्याचं काम केलेलं आहे. महिला सर्व आनंदित झालेल्या असून सर्व लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावरती आता हसू आणणारी एक बातमी आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी अर्जंट सूचना पण दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ऑगस्टचे हप्ते जर पाहिजे असतील, म्हणजे जुलैचा हप्ता भेटला, ऑगस्टचे 1500 अजून पाहिजे असतील तर एक काम करा, तरच तुम्हाला हे पैसे मिळतील. मग ते काम लाडक्या बहिणीनं खूपच सोपं आहे, तेवढं करून घ्या, लगेच तुम्हाला ऑगस्टचे 1500 रुपये मिळून जाणार आहेत. तर चला आता यामध्ये हप्ता वाटप होणारा पुढचा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत, कारण 16 जिल्ह्यामध्ये आता पहिला टप्पा हा वाटप होणार असून 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सर्वात आधी ऑगस्टचे 1500 व गॅस सिलेंडरचे 830 रुपये सर्व एक ना एक बहिणींच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. आता कोणते पुढचे जिल्हे आहेत तर चला आता त्या जिल्ह्यांची नावे सांगतो. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला देखील पैशाचे मेसेज कोणत्या क्षणी येतील व तुम्ही बँकेत जाऊन दोन्ही हप्त्याचे पैसे काढून आणू शकता. तर चला आता पुढची यादी आपण बघूयात. तर बघा यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो सरकारने पूर्णपणे माहिती जाहीर केलेली असून पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो पूर्णपणे आता पैसे वाटप केले जाणार असून थेट तुमच्या बँक खात्यामध्ये आता हे पैसे जमा केले जाणार आहेत. तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे हे पैसे आता तुम्हाला मिळून जातील, त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. आता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारकडून पूर्णपणे हप्ता हा देण्यात येणार आहे. पूर्णपणे हप्त्याचे पैसे तुम्हाला आता सरकारकडून मिळणार आहेत. आता मला तर माहिती आहे, आपण तर तुम्हाला 2 दिवसापूर्वी सांगितलं की जुलैचा हप्ता सुरू होणार आहे. लगेच 2 तासातच जुलैच्या हप्त्याचे पैसे सरकारने दिले व बऱ्याच लाडक्या बहिणींनी कमेंट करून सांगितलं की तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्हाला जुलैचा हप्ता मिळाला. तर होय, आता ऑगस्टचा पण हप्ता मिळणार आहे. फक्त सरकार जे काम सांगेल तेवढं पूर्ण करून घ्यायचं आहे, जेणेकरून पैसे तुम्हाला 100% मिळून जातील. तर आता फक्त राहिलेला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत तुम्ही बघत चला. तर यामध्ये बघू शकता धुळे जिल्हा आहे, या ठिकाणी जुलैचे 1500 जमा झाले. ज्यांना मिळाले नसतील त्यांना थोड्या वेळापर्यंत मिळतील. आता ऑगस्टचे 1500 रुपये वाटपाला सुरुवात होत आहे. हे ऑगस्टचे 1500 रुपये येताच टोटल 3000 रुपये रक्कम बहिणीच्या बँक खात्यावर जमा होईल. त्यानंतर एवढेच नव्हे तर लाडक्या बहिणीनं तुमच्या थेट बँक खात्यात गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील आता धुळे जिल्ह्यामध्ये पूर्णपणे सरकारकडून वाटप केले जाणार आहेत. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण महत्त्वाकांक्षी मोठा असा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. पूर्णपणे पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून बहिणीच्या खात्यामध्ये आता होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सरकार एकदम तुमच्यासाठी आता मोठमोठे निर्णय घेण्याच्या तयारीमध्येच आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता येत आहे व बँकांची लिस्ट देखील आपण जाणून घेऊयात. आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण 16 जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं पण नाव सरकारने घेतलं असतं तर तुम्हाला पण हप्ता लवकरात लवकर मिळेल. मग तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीमध्ये आहे का नाही ते बघण्यासाठी फक्त आता राहिलेला तुम्हाला 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. राहिलेला व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार असून तुमच्या फायद्याचा पण ठरणार आहे. तर यामध्ये चला आता पुढे काय माहिती आलेली आहे तर इकडे बघू शकता. या ठिकाणी सरकारने सांगितलंय 8 बँकेमध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणींनो आता महत्त्वाचं म्हणजे तुमचं खातं जर या 8 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत असेल तर तुमची चिंता आता मिटली, कारण आता तुम्हाला तर लवकरच गिफ्ट मिळणार आहे व ऑगस्टचे 1500 व गॅस सिलेंडरचे 830 रुपये हे पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये व कसलीही चिंता करायची नाहीये, कारण सरकार एकदम तुमच्या पाठीशी असून तुमच्यासाठी मोठा निर्णय आता घेत चाललेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी आलेली आहे. तर चला नेमक्या कोणत्या 8 बँकामध्ये सर्वात आधी पैसे येत आहेत त्यांची लिस्ट बघूयात, जेणेकरून तुमचं या 8 बँकापैकी कोणत्याही एका ठिकाणी खातं काढलेलं असेल तर तुम्हाला पैसे आले म्हणूनच समजा, कारण या बँकेत सर्वात आधी सरकार पैसे वाटप करत आहे. तर चला लिस्ट तुम्हाला आता लगेच दाखवतो. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी आता बँकांची लिस्ट आलेली आहे. सर्वात आधी या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे. तर इकडे बघा काय सांगितलं आहे, 8 बँकेत सर्वात आधी हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार दिलासा. या ठिकाणी पहिलीच बँक आहे ती म्हणजे इकडे बघा SBI bank. जर तुमचं खातं SBI बँकेमध्ये असेल तर आता काळजी करू नका, कोणत्या क्षणी पैसे जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत. यामध्ये आता जुलैचा हप्ता तर पूर्णपणे वाटप होऊन जाईल, तसेच आता ऑगस्टचे 1500 रुपये मिळतील. आता जुलैचे 1500 मिळाले, आता ऑगस्टचे 1500 रुपये या SBI बँकेमध्ये येणार आहेत. SBI बँकेतील लाडक्या बहिणींनो आता कसली काळजी करू नका, कसली चिंता करू नका, थेट पैसे पूर्णपणे आता तुम्हाला सरकार देणार आहे, कसली काळजी करत बसायचं नाहीये. यामध्येच पहिली बँक आहे SBI bank. जर यामध्ये खातं असेल तर आता तुमची चिंता संपल्यास जमा आहे, तुम्हाला एक चांगला आता दिलासा मिळू शकतो, कारण SBI मध्ये देखील आता पैसे वाटप होत आहेत. तर चला पहिली बँक झाली SBI. या ठिकाणी आता दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये पूर्णपणे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात मिळणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करायची नाही. तर चला आता दुसरी बँक कोणती आहे, तिसरी बँक कोणती आहे व अजून कोणते जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्ता येत आहे, आता उर्वरित यादी आपण बघूयात. तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार आता पुढची बँक आहे पंजाब नॅशनल बँक. यामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला देखील आता कोणत्या क्षणी पैसे जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत, त्यामुळे काळजी करायची नाही. लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला चांगला दिलासा सरकारकडून मिळणार आहे. पंजाब नॅशनल बँकेमध्ये देखील आता कोणत्या क्षणी ऑगस्टचे 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज आता येऊन जाईल, त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, कारण मोठ्या प्रमाणामध्ये हप्ता वाटप आता तुमच्यासाठी सरकारने निर्णय घेतलेला आहे. थेट आता हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून येणार आहे. आता पुढील तिसरी क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. आता बँक ऑफ बडोदामध्ये देखील तुमचं खातं असेल तर याही बँकेत सर्वात आधी पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये जमा होऊन जातील, त्यामुळे काळजी करू नका. बँक ऑफ बडोदामध्ये देखील चांगली खुशखबर आहे, ज्यांचे खाते असेल त्यांना लवकरच हप्ता हा 100% मिळून जाणार आहे. तर लाडक्या बहिणीनो ही झाली तिसरी बँक. या तीन बँकेत तर सर्वात आधी पैसे येणार आहेत. चौथी बँक आहे तर इकडे बघा ती म्हणजे केनरा बँक. केनरा बँकेमध्ये जरी तुमचं खातं असेल तर या पण बँकेत सर्वात आधी हप्ता येणार आहे. या सरकारी बँक आहेत, या ठिकाणी 1500 जुलैचे जमा झालेले आहेत, आता 1500 ऑगस्टचे जमा केले जाणार आहेत. तर चला अजून आता जिल्ह्यांची यादी बघूयात, कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे त्यांची नावे.
तर इकडे बघा, आपण बँकांची तर लिस्ट बघितली आहे, अजून राहिलेल्या बँकांची लिस्ट सांगतो. इकडे बघा, SBI बँकेत एक सर्वात आधी येणार आहे, पंजाब नॅशनल बँकेत एक सर्वात आधी येणार आहे, तिसरी बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा. आता बँक ऑफ बडोदामध्ये देखील मोठ्या प्रमाणात रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहे. आता चौथी बँक आहे ती म्हणजे कॅनरा बँक. कॅनरा बँकात जर तुमचं खातं असेल तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसे वाटप केले जाणार आहेत. थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे यामध्ये खातं असेल तर आता काळजी करू नका. तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता मिळाला आहे का? मिळाला असेल तर हो म्हणून नक्की सांगा किंवा येस म्हणून कमेंट तुम्ही नक्की करू शकता. तर चला आता आपण जिल्ह्यांची नावे बघूया. तर या ठिकाणी बघू शकता, सरकारने महत्त्वाची सूचना दिलेली आहे. सरकारनं सांगितलं आहे की आता आम्ही दिलेलं जर काम तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला सर्वात आधी हप्ता मिळेल, अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर होऊ शकतो. आलेल्या माहितीनुसार आता ऑगस्टचा एकदम शेवटचा हप्ता जो तुम्हाला बघायला मिळत आहे, म्हणजे जुलैचा पहिला भेटला, आता ऑगस्टचा हप्ता तुम्हाला जर लवकर पाहिजे असेल तर ते काम करून घ्या, अन्यथा ऑगस्टच्या एकदम शेवटी तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळू शकतो, मग खूप उशीर होईल. मग तुम्हाला वाटत असेल शेवटी मिळण्याऐवजी आम्हाला लवकरच हप्ता भेटावा, रक्षाबंधनाची भेट म्हणून लगेच आमच्या बँक खात्यात यावा. तर आता राहिलेला व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघा, कोणतं काम करायचंय लगेच सांगतो. त्यापूर्वी आता काही जिल्ह्यात सरकार हप्ता सोडणार आहे, त्या जिल्ह्यांची यादी दाखवतो. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. तर यामध्ये सांगितलं आहे की आता उर्वरित जिल्ह्यात आम्ही हप्ता देत आहोत. तसेच गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. पैसे वाटपाला आता सुरुवात होणार असून आता तुमचं यादीत नाव आहे का नाही बघा, कारण आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये पैसे वाटप आता सुरुवात होणार. बघा तुमचं यादीत नाव आहे का, कारण आता मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. जर या यादीत तुमचं नाव आलं तर गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये व ऑगस्टच्या हप्त्याचे 1500 रुपये टोटल ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी लाडक्या बहिणीनो तुमच्यासाठी आता सरकारने आणलेली आहे. एक खुशखबर म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर यामध्ये चला आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे येणार आहेत. आता राहिलेल्या जिल्ह्यांची यादी एका मिनिटात तुम्हाला वाचून दाखवतो. आता फक्त एका मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, तो शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघा, यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार सर्वात आधी हप्ता येणारा जिल्हा आपण आता बरेच बघितले. धुळे जिल्हा पाहिला, धुळे जिल्ह्यात देखील हप्ता आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे. तर लाडक्या बहिणीनो पुढील क्रमांकाचा जिल्हा पण आता जाहीर झालेला आहे, तो म्हणजे वाशिम आहे. वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील पूर्णपणे पैसे आता लवकर वाटप केले जाणार असून लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात हप्ता आता वाटप होणार आहे. वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणीनो कसलीही काळजी करू नका, कसली चिंता करू नका. आता हप्ता येत आहे 1500 रुपये जुलैचे तुम्हाला देण्यात आलेले आहेत. आता ऑगस्टचे 1500 रुपये सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे वाटप होणार आहेत. त्यामुळे तुमची आता चिंता संपल्यातच जमा आहे, काहीच चिंता करायची नाही, काळजी करायची नाहीये. मोठी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येणार आहे. 3000 रुपये म्हणजे ही साधी रक्कम नाहीये, थेट पैसे हे पूर्णपणे आता तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. सरकारने आता तुमच्यासाठी निर्णय घेतलेला आहे. तर आता पुढची कोणती बँक आहे व पुढचा कोणता जिल्हा आहे, तर चला ते पण बघूयात. तर बघू शकता पुढील क्रमांकाची एक बँक आहे लाडक्या बहिणींनो, ती म्हणजे आता इकडे बघा आलेल्या माहितीनुसार कॅनरा बँक तर बघितली, ती म्हणजे पोस्ट बँक. पोस्टात एक सर्वात आधी हप्ता येणार आहे, काळजी करू नका. थेट पैसे पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील, त्यामुळे काळजी करायची नाही, चिंता करायची नाही. रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.